उद्या होणाऱ्या कदमवाडी मैदानातील फिक्स पैरे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या होणाऱ्या मैदानाविषयी आपण सांगणार आहे. उद्या होणाऱ्या मैदानातील फिक्स पैरा घरनिकी राजा व देवाबाई हा आहे व दुसरा पैरा आहे बिंजोरचा बेताल बादशाह मथुर व चिक्या. ही देखील जोडी आपल्याला उद्या होणाऱ्या मैदानात पळताना दिसेल. तसेच किरण आप्पा काळगाव शेळगाव यांचा रैना व हिंद केसरी लखन हे देखील जोडी आपल्याला उद्या होणाऱ्या मैदानातील पळताना दिसेल. तसेच बुलेट व 622 हरण्या हे देखील जोडी आपल्याला उद्या होणाऱ्या मैदानातील पळताना दिसेल. तसेच पिस्टन 2211 ह्या बैलाला थोडा आजारात आहे, ही बैल पळा येणार नाही. तसेच शाकीरभाई पठाण यांचा घरचा सार राजा व सम्राट हे देखील जोडी आपल्याला उद्याच्याला पळताना दिसेल. तसेच ओमकार मिसाळ यांचा 2211 सोन्या व पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल बी गुलालापासून वंचित राहिला आहे देखील. तसेच शेवाळे आबांचा पाखऱ्या व अर्जुन हे देखील उद्या होणाऱ्या मैदानातील ही जोडी पळताना दिसेल. तसेच 61 पाटी मैदानातील झालेल्या मैदानातील गुलालासाठी मानकरी झालेला वकील व शिरसवडीची रायफल हे देखील जोडी उद्या होणाऱ्या मैदानातील आपल्याला पळताना दिसेल. तसेच कोरेगाव मैदानातील एक नंबरचा मानकरी स्वराज 855 व मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा हे देखील जोडी पळताना दिसेल. तसंच वेगाचा शेवट सर्जा व घोटकरांचा सर्जा हे देखील जोडी उद्याच्या मैदानातील आपल्याला पळताना दिसेल. तसेच विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजे तेजा व दिवाण्या ही देखील जोडी उद्याच्या मैदानात पळताना दिसेल. तसेच अखंड महाराष्ट्राची लाडका बकासूर व कळंबीचा चिमण्या हे देखील उद्याच्या होणाऱ्या मैदानातील आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच चांगला वाटला असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून द्यावा ही आपण विनंती करतो. धन्यवाद.